नमस्कार, मी सुयोग जाधव, माझे मित्र धनंजय आणि गायत्री विकसित भारत दोन हजार पंचवीस बिल्डाथॉन कॉम्पिटिशनमध्ये अ, स्वदेशी अंतर्गत वेळेनंतर आपोआप बंद होणारी शेगडी बनवण्याची कल्पना सुचव देत आहोत.
हा, अगोदरच्या हां.
आपली आई घरामध्ये स्वयंपाकासाठी नेहमी गॅसचा वापर करत असते, तेव्हा तिला कोणाचा तरी फोन आल्यावर ती विसरून जाते की आपण गॅसवर काहीतरी ठेवले आहे. ती गॅस बंद करायला विसरते आणि ते गॅसवर ठेवलेले पदार्थ जळून शिजून शिजून जळून जाते आणि त्याचा कोळसा बनतो. यामुळे स्फोटसारखी घटनाही होऊ शकते. त्यामुळे आम्ही विचार केला की आपोआप वेळेनंतर आपोआप बंद होणारी जर आपण अशी वस्तू बनवली तर किती छान.
आणि मग आणि मग आम्हाला अ, वेळ वेळेनंतर आपोआप बंद होणारी अ, शेगडी बनवण्याची कल्पना सुचली.
वेळेनंतर आप वे ठराविक वेळेनंतर आपोआप बंद होणारी गॅस शेगडीची प्रतिकृती मी इथे तयार केलेली आहे.
ठराविक वेळेनंतर. हं, दाखव.
इथे तयार केलेली आहे. गे गॅसमधील आतील रचना काही अशा प्रकारे असते. गॅस इकडून येतो व इथे जमा होतो, इकडून इकडून प्रवाह करून इथे जम इथे जातो, इकडून प्रवाह करून इथे जातो, इकडून प्रवाह करून इथे जातो. ह्या ज्या नलिका आहेत त्यांच्या त्यांच्या इथे सोलोनॉइड व्हॉल्व आम्ही बस सोलोनॉइड व्हॉल्व आम्ही बसवण्याचे ठरविले आहे. सोलोनॉइड व्हॉल्व म्हणजे गॅस गॅस चालू बंद करणारा knob. Solenoid valve one, solenoid valve two, solenoid valve three. Solenoid valve काही अशा प्रकारे असतो. जो आपला गॅसचा प्रवाह आहे तो इकडून जाऊन इकडे जातो व ठराविक वेळ संपल्यानंतर हा खटका खाली येतो व गॅसचा गॅसचा प्रवाह बंद होतो आणि गॅस बंद होतो. गॅ सोलोनॉइड व्हॉल्वची प्रतिकृती ही आहे. सोलोनॉइड व्हॉल्व सोलोनॉइड व्हॉल्वचे कनेक्शन टायमर थ्रू जोडल्यावर जोडल्यावर अशी काही अशा प्रकारे दिसते. जर एखादी भाजी वीस वीस मिनिटात शिजणार आहे तर आपण टायमर वीस मिनिटावर लावायचा व व तो टायमर झाल्यावर गॅस आपोआप बंद होतो. असे झाल्यावर असे झाल्यावर किती छान. जे गॅसमुळे जे जी घटना घडते ती ती घट ते घटना ती घटना पण कमी कमी होते.